धनगर समाजाचे मेंढपाळ बनशी नाना मदने यांच्या मेंढ्या कळपाला पिकअप वाहनाने धडक दिल्याने 20 मेंढ्यांचा जागीच मृत्यू झाला, तर 15 मेंढ्या जखमी झाल्या आहेत. या घटनेने मेंढपाळ कुटुंबाला आर्थिक व मानसिक दोन्ही प्रकारची गंभीर हानी झाली आहे. अकोट तालुका व अंजनगाव तालुक्याच्या सीमेजवळील रुईखेड फाटा येथे गुरुवारच्या मध्यरात्री 1 ते 2 वाजण्याच्या सुमारास हा भीषण अपघात घडला. या मार्गावर रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. बनशी नाना मदने हे त्यांच्या मेंढ्या कळपासोबत गुणवंत महाराज मंदिर परिसरातून जळगाव नहाटेकडे जात होते. अंजनगावच्या दिशेने येत असलेल्या पिकअप वाहनाने अचानक त्यांच्या कळपाला धडक दिली. सुरुवातीला 10 मेंढ्या चिरडून जागीच ठार झाल्या. मेंढपाळांनी चालकाला रोखण्याचा प्रयत्न केला, परंतु चालकाने परत येऊन पुन्हा 10 मेंढ्यांना चिरडले. या भीषण अपघातात एकूण 20 मेंढ्या ठार झाल्या, तर 15 मेंढ्या गंभीर जखमी झाल्या आहेत. काही जखमी मेंढ्यांची परिस्थिती गंभीर असून त्यांचा जीव धोक्यात आहे. धनगर समाजाचे मेंढ्या हे मुख्य उत्पन्नाचे साधन आहे. अपघातात 20 मेंढ्या मरण पावल्याने बनशी नाना मदने, त्यांची मुले स्वप्नील मदने आणि संदीप मदने यांना मोठा आर्थिक फटका बसला असून त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला आहे. Shivshahi News प्रतिनिधी संजय क्षीरसागर, अकोला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.